तर आपण हे तळून बघूयात आता पापड कसे झालेले आहेत ते. हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे Shubhangi's Kitchenमध्ये. तर आज आपण बनवतो तांदळाच्या पापड्या. तर त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ हे धुवून घेते आणि ह्याला आपण आता दोन तीन पाण्यामध्ये धुवून काढूयात. असं सगळं स्वच्छ करून धुवून काढायचं. दोन तीन पाण्याने हे आपण धुवून काढू. आता आपण हे तांदूळ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. पाहू शकतायत हे राशनचे तांदूळ आहेत, बाकी कोणतेच चालत नाही. ह्या तांदळाचे खूप छान होतात पापड्या. आणि हे बारीक तुकडा असला ना तरीही चालेल. आणि व्यवस्थित धुवून घ्यायचा याला साफ करून. आता ह्याला आपण तीन चार दिवस असंच ठेवूयात. दोन्ही टायमाला दोन टायमाला हे आपण पाणी हे बदली करत राहायचं. तर आता हे तीन दिवसानंतर आपण पाण्यामधून काढून वाळायला घालू. ते पाहू शकताय तुम्ही, तीन दिवस झाले आपल्या तांदळाला भिजून. आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात आता हे पाणी काढून. ते धुवून काढलेत, आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून ही वाटून घेऊया. हे पाहू शकताय तुम्ही किती बारीक वाटलेले आपण. आणि थोड्या थोड्या कण्या असल्या ना तर मग चाळून घ्यायच्या. तर आपण हे या टोपामध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण सगळे काढून घेऊ. तर आपलं हे बॅटर आता वाटून झालेलं आहे, पाहू शकताय. एवढीच थिकनेस ठेवायचे आपले. ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात आपण. थोडंच टाकायचं, नाही तर खारट होतं.
आणि एक चम्मचभर हवरी टाकून घ्यायची. हवरी किंवा चिली फ्लेक्स टाकले तरी पण चालेल तुम्ही. असं हे ताट घेतलं तरी चालेल तुम्ही, किंवा स्टीलचं ताट घेतलं स्टीलचं ताट घेतलं तरी पण चालेल. ह्या टोपावरती असं पालथं बसलं पाहिजे, ते एवढं पाहिजे पूर्ण, बाहेर वाफ जायला नाही पाहिजे बिलकुल. आता एक पळीभर आपण याच्यामध्ये ओतून घेऊयात आणि असं गोल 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 करून पातळ किंवा तुमच्या आवडीनुसार असे जाड बनवू शकताय. जास्त जाड पण नाही बनवायचे आणि जास्त पातळ पण नाही, नाही तर मग तुकडे पडतात त्याचे. याला सोल पापड बोलतात. मोठ्या ताटात किंवा छोट्या ताटात पण तुम्ही बनवू शकताय. एक दोन मिनटं आपण असं ठेवूयात ह्याला थोडं सुकूस्तवर, नाही तर मग त्याचे थेंब थेंब पडतात पाण्यामध्ये. आपण पालथं घालूया त्याला असं, तिकडे घ्या. त्याला थंड पाण्यामध्ये टाकायचं असं. चाकूनी किंवा सुईनी तुम्ही हे कडात तुम्ही काढून घ्यायचं आहे हळूहळू. पाहू शकताय तुम्ही किती छान झालेत आपले पापड. थोडे थोडे साईडने तुटतात, पण चाकूनी सोडल्यानंतर ते सुटून जातात साईड साईडने. हवं तसे बनवू शकताय तुम्ही, मोठे किंवा छोटे. हे बघा, हे मोठं बनवलं आहे मी आणि हे छोटे छोटे. तर आपले हे छोटे पण बनवलेले आहेत मी आणि काही मोठे पण बनवलेले आहेत, पाहू शकताय. आणि हे उन्हाला टाकायचे नाही, घरामध्ये सावलीमध्ये सुकवायचे. तर आता आपण हे सगळे करून घेऊयात अर्धा किलो पिठाचे. आता आपले हे पापड रेडी झाले, दोन दिवस झाले ते सुकून. पाहू शकताय किती छान झाले. काही मोठे बनवले होते, काही छोटे.
किती सुंदर झालेले आहेत बघा हे. हे हावरीचे आहेत आणि ह्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. तर आता हे मी तळून दाखवते तुम्हाला. किती एकदम व्हाईट झालेत बघा हे. तर आपण हे तळून बघूयात आता पापड कसे झालेले आहेत ते. तर पाहू शकताय आता किती मस्त पापड तळले आपण, एकदम व्हाईट व्हाईट झालेलं आहे.